माझं साधारण ती ती एक तीस एकरवरती द्राक्षाचे बाग आहे आणि माझ्याकडे साधारण नऊ व्हरायटी आहेत थॉमसन सुधाकर सुपर सोनाका सुधा त तुमचे दनाका सिडलेस रेड ग्लोब त्यानंतर सायंटी सिडलेस म्हणून एक नवीन आहे पर्पल आहे शरद शिडलेस आहे अशा नो नौ व्हरायट्यांवरती माझं काम आहे ह्या वर्षी मी जो माझ्या बागेमध्ये मेजर चेंजेस केलेला आहे तो महादन ग्रेडचा ह्या वर्षी पूर्ण साधारण छाटणीपासून ते तुमच्या हार्वेस्टिंगच्या जा जस्ट दहा दिवस अगोदर म्हणजे वीस दिवसापर्यंत तीनही ग्रेड मी ह्या वर्षी यूज केलेले आहे एक नोव्हेंबरपर्यंत अशी विभागलेली छाटणे आहेत माझ्या सर्व तर त्याच्यामध्ये ह्या वर्षी जिथून माझं काम चालू झालं किंवा प्रुनिंग चालू झाली तर तिथं साधारण एक अकराव्या दिवसापासनं किंवा ज्या वेळेस फस्ट इरिगेशन वगैरे हो आलं असेल काही प्लॉटांचं काही प्लॉटांना सेकंड आले थोडं डिले आलेलं आहे तर जिथं अकराव्या दिवसापासून माझं इरि इरिगेशन चालू झालं तर तिथं मी साधारण फर्स्ट ग्रेड टेक फर्स्ट ग्रेड चालू केली ती सेटिंगपर्यंत ठेवली तर आता इथून मागचा फरक आणि ह्या वर्षीचा फरक एक जर बघितला तर जी वाढ मला पाहिजे ती वाढ व्यवस्थित मिळाली पेऱ्यातलं अंतर व्यवस्थित मिळालं पाकळ्यातलं अंतर व्यवस्थित मिळालं त्यानंतर एक सांगायचं की प्लॉटवरती uh, ग्लेज ज्याला आपण uh, काय म्हणतो की काळोखी वगैरे हो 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 uh, ती सुंदर होती याच एक महत्त्वाचं कारण होतं की त्याच्या एन पी के लेवल न्यूट्रियन्स लेवल त्या चांगल्या दिसत होत्या त्याच्यामुळंच ते ती काळोखी वगैरे प्लॉटवरती चांगली असेल दुसरं असं की त्याच्यानंतर uh, सेटिंगपासनं स्टेज स्टेजपर्यंत सेकंड uh, ग्रेड uh, महादन सोल्युटिकचे सेकंड ग्रेड ह्या पद्धतीनं ती आपण प्रत्येक प्लॉटला जे माझा इरिगेशनचा इंटरवल असेल त्या पद्धतीनं मी त्या देत गेलेलो त्यानंतर व्हरायजन टू वीस दिवस एकशे पंचवीस दिवस आ, थर्ड ग्रेड आ, मादन सोल्युटची जी थर्ड ग्रेड आहे ती ती दिली गेलेली म्हणजे आता ठीक आहे आपण फक्त या रेड ग्लोबच्या प्लॉटमध्ये आता सध्या उभे पण जे बाकीच्या नऊ व्हरायट्या आहेत किंवा ज्या बाकीचे माझं द्राक्ष बागेचं क्षेत्र आहे तर तिथं सर्व ह्या तीनही ग्रेड दिले गेलेले आहे आता ह्या तीन ग्रेडचं आपण बोलणं पूर्ण केल्यानंतर जो मला अनुभव आला तो मी तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करतो आहे आता मला जे अपेक्षित असतं की ज्या डिफिसियन्सी आहे जिथं मी शेती करतो तिथं मॅग्नेशियम एक तुमचं झिंक फेरस आणि ई आयर्न नायट्रोजन लेवल वगैरे हो या सर्व लेवल्स तिथं क्लिअर आहे झाडामध्ये हे लक्षात येत होतं कारण ते लक्षात कसं येत होतं की जो सेटिंग नंतरचा जो मण्याचा कलर असायचा तो मण्याचा कलर जो इथून मागे होता तो असा थोडासा पिवळसर सर वगैरे असायचा म्हणजे तिथं साहजिकच फेरसचा आपटेक व्यवस्थित नव्हता किंवा जे फेरस मी हो आधी देत होतो ते फॉर्म फॉर्ममध्ये नसेल किंवा ते अवेलेबल होत नसेल झाडाला तर ते, ते या यातून चांगलं आहे झाडाला असं ते लक्षात येत होतं त्याच्यामुळं साहजिकच जे मण्यांना जो कलर पाहिजे जो आकार पाहिजे ते सर्व इच्छित जे मला अपेक्षित होतं ते ते सगळं मला दिसत होतं त्याच्यानंतर प्लॉटचं पानांचा आकार हा युनिफॉर्म होता पूर्ण प्लॉटचा जो पानांचा आकार होता हा युनिफॉर्म होता त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अशी की त्यावरती आपण तसं एक लोड मॅनेजमेंट पण मी के त्या गोष्टी पण मी ह्या कवर केलेल्या आहे माझ्या प्लॉटमध्ये म्हणजे मा लागोडी वाईज जर आता माझे बरेचसे प्लॉट हे नऊ पाच आणि साडेआठ पाच अशा लागोडीच्या अंतराचे तर तिथं मी साडेआठ पाच असेल तर फेलफुटीनंतर साधारण एक बाजूला वीस ते बावीस गड नऊ पाच असेल तर साधारण बावीस गड एक बाजूला म्हणजे असे चौवेचाळीस गड या पद्धतीनं लोड मॅनेजमेंट पण केलेला होता त्याचा पण फायदा मला असा झाला की शूट ग्रोथ मला चांगली मिळाली त्यानंतर पानांचा आकार किंवा पानांचं जे हरिद्रव्य टिकून राहायला पाहिजे ह्या गोष्टीसुद्धा मागच्या वर्षीच्या तुलनेत फार चांगल्या कवर झाल्या वर्षी आणि त्याचं चित्र असं आहे की ह्या वर्षी जो रेड ग्लोब असेल किंवा कुठली व्हरायटी असेल दनाका असेल थॉम्पसन असेल सुधाकर असेल या साईज वाईजमध्ये त्याच्यानंतर एक त्याच्यामध्ये जो आपण म्हणतो की ड्राय मॅटर म्हणजे वॉटर बेरीज नाही कुठलंच नाही सगळ्यात महत्वाचं नेक्रोसिस नाही ह्या वर्षी नेक्रोसिस हा प्रकार बिलकुल नाही आला बागेमध्ये माझ्या आणि वेट दरवर्षीच्या तुलनेमध्ये ह्या वर्षी कमीत कमी असं समजा की एक, एक मागे साधारण एक पाचशे ते हजार किलोपर्यंतचा फरक पडला लोड मॅनेजमेंट मागच्याही वर्षी होतं ह्याही वर्षी केलं पण मागच्या वर्षीच्या तुलनेपेक्षा यावर्षी जो ड्राय मॅटर मला मिळाला महिन्यांमध्ये जे लस्टर मिळालं जी साईज मिळाली जो पानांचा आकार मिळाला आणि जे सगळ्यात महत्त्वाचं वजन मिळालं ते अपेक्षित मिळालं मला त्यामुळं मी प्लॉट प्रत्येक प्लॉट असेल माझा कुठलाही असेल त्याच्यावरती पूर्ण आणि पूर्ण समाधानी आहे मी त्याच्यामुळं ए... मी बाकीच्या इतर शेतकऱ्यांना असं आवाहन करतो की तुम्ही जस्ट आधी वापरून बघा पूर्ण विश्वास ठेवा हो यापेक्षा की तुम्ही काही प्लॉट डेमो करा काही प्लॉट तुमचं पाच एकर क्षेत्र असेल तुम्ही दोन एकर करून बघा मग पुढच्या वर्षी करू शकता पण मी ह्या वर्षी ज्या पद्धतीनं मी इतका समाधानी झालेलो आहे तर मला नाही गरज वाटत की आता मला पुढच्या वर्षी दुसऱ्या काही खातं द्यायची गरज पडेल यात सर्व कवर केलेलं आहे त्यांनी तुमचं एन पी के कवर्स आहे न्यूट्रिएंट्स कवर आहे मायक्रो एलिमेंट कवर केलेली आहे त्यांनी सगळ्या गोष्टी कवर केलेल्या आहे पूर्ण वॉटर सोल्युबल आहे पी एच मेंटेन केलेलं आहे झाडामध्ये ते अवायलेबल होतं आहे हे तुमचं इरिगेशन दिल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी हे आपल्याला डोळ्यांनीसुद्धा दिसतं आणि ज्याचं व्यवस्थित काम असेल किंवा ज्याचं ऑब्झर्वेशन ज्या शेतकऱ्याचे चांगले असेल त्याला ह्या गोष्टी डोळ्यांनी आपापच लक्षात पण येऊन जातात त्यामुळं हरकत नाही आणि शंभर टक्के महादन सोल्युटेकच्या ज्या तीनही ग्रेड आहेत त्याचा शेतकऱ्याने शंभर टक्के यूज करावा असं मी सर्वांना आवाहन करतो धन्यवाद